नमस्कार. आता काव्या ही पार्थला डबा घेऊन ऑफिसमध्ये आलेली असते. जीवासुद्धा ऑफिसमध्ये आलेला असतो आणि आता रम्या जीवाला भेटते आणि म्हणते, वा जीवा, तू ऑफिस जॉईन केलं? जीवा म्हणतो हो. रम्या म्हणते, बरं झालं, कसं आहे ना, घरात बसून बसून तेच तेच विचार येतात, ऑफिसमध्ये आलं जरा माइंड फ्रेश होतं आणि विचारसुद्धा आपल्या डोक्यातले निघून जातात, बरं झालं. आता सर्वजण ऑफिसमध्ये जीवाचं welcome करतात आणि आता रम्या म्हणते, चल आपण जाऊन पार्थला भेटूया. तर इकडे पार्थ हा काव्याला म्हणतो, आता आलाच आहात तर माझ्यासोबत दोन घास खा ना जरा तुम्ही. ती म्हणते, काही नकोय मला. आणि ती म्हणते, वाजले किती बघा. आणि ती फोनमध्ये बघते तर फोनची बॅटरी डेड झालेली असते. ती म्हणते, अरे बापरे, फोनला तर चार्जिंग नाही आहे. तो म्हणतो, बरं झालं. ती म्हणते, काय? तो म्हणतो, म्हणजे बरं झालं, आता फोन चार्जिंगला लावा पटकन, द्या मी लावतो. असं म्हणून तो तिच्या हातातून फोन घेतो आणि म्हणतो, मी फोन चार्जिंगला लावतोय तोपर्यंत तुम्ही मला खिचडी वाढा. ती म्हणते, मी तुम्हाला वाढायचं? तो म्हणतो, मग मी तुमचा फोन चार्जिंगला लावतोय ना, मी पण तुमचं काम करतोय, तुम्ही माझं करा. काव्या लगेच प्लेट घेते आणि त्या खुर्चीत बसते. आता पार्थ हा मोबाईल चार्जिंगला लावून येऊन त्या खुर्चीत बसतो आणि काव्याकडे बघत हसत असतो. काव्या आता टिफिन खोलते आणि त्या डब्यातून खिचडी काढून त्या प्लेटमध्ये टाकत असते आणि ती पार्थला देते आणि म्हणते, धरा खा. तो म्हणतो, बसा ना तुम्ही इथेच. आणि ती म्हणते, इथेच बसली आहे ना, खा तुम्ही आता, आता भरू की काय तुम्हाला? तो म्हणतो, तुम्ही नका भरू, थांबा मी भरवतो. आणि तो आता पार्थ एक घास काव्याला भरवतो आणि आता तेवढ्यात जीवा आणि रम्या तिथे येतात. दोघंही आतमध्ये येतात आणि बघतात तर काय, पार्थ हा काव्याला भरवत असतो. ते बघून जीवाचा अंगाचा तीळपापड होतो, त्याला खूप राग येत असतो. पार्थ हा हसत असतो आणि आता पार्थ म्हणतो, जीवा तू आलास? आता काव्याला धक्का बसतो. काव्या पटापट तोंडातला घास खाते आणि पार्थ म्हणतो, जीवा तू योग्य वेळी आलास, ये मस्तपैकी काव्या मला खिचडी घेऊन आले आहेत, ये तू पण खिचडी खा. तो म्हणतो, नकोय मला. आणि काव्या त्याच्याकडे बघत राहते आणि जीवा रागाने निघून जातो. आता पार्थ हा काव्याला खिचडी भरवत असतो. ते बघून रम्याचा अंगाचा तीळ पापड होतो. ती म्हणते, ही याला टिफिन घेऊन आली, खिचडी घेऊन आली. आणि आता पार्थ हा रम्यासमोरच काव्याला भरवत असतो आणि म्हणत असतो, खा तुम्ही खा, तुम्ही खाल्लं तर माझं पोट भरलं. रम्याला अजूनच राग येत असतो आणि काव्या रागाने पार्थकडे बघत असते. काव्या ही पटापट खिचडी खाते आणि खाली येते. तेव्हा जीवा हा लिफ्टने खालच्या मजल्यावर येत असतो आणि आता काव्यासुद्धा त्याच लिफ्टमध्ये असते. दोघंही एकाच लिफ्टमध्ये असतात. तेव्हा काव्या म्हणते, जीवा जीवा तू समजतोयस तसं काही नाही आहे, समजून घे. अरे पार्थने डबा आणला नव्हता, ते विसरले होते, म्हणून ताईच म्हणाली की त्यांना डबा घेऊन जा, मी स्वतःहून आली नव्हते. तेव्हा आता जीवा म्हणतो, ते काही मला माहीत नाही, पण छान चाललंय तुमचं, का एका प्लेटमध्ये खात होतात, एकमेकांना भरवत होतात, खरंच छान झालं आहे. आता तुम्ही एका फ्लाईटने हनीमूनला पण जा.
ते ऐकून आता काव्याला राग येतो. काव्या जीवावर हात उचलते तेव्हा जीवा तोच हात तिचा झटकून देतो आणि लिफ्टमधून निघून जातो. आता काव्याला धक्काच बसतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.